उभ्या महाराष्ट्रामध्ये जर चर्चा कुठल्या मतदारसंघाची असेल मग मत टीव्हीवर असो सोशल मीडियावर असो वर तर एवढे चॅनल झालेच की जगात एवढे चॅनल नसतील त्या चॅनलवर असो चर्चा फक्त परळीची म्हणजे बघा आपल्या मतदार संघाची महाराष्ट्राची निवडणूक लागली निस्ती निवडणूक लागली की उभ्या महाराष्ट्रात चर्चा पण आज तुमच्याकडे पाहिल्यानंतर निकाल लागल्यावर ही चर्चा देशात गेल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास आपल्या सगळ्याकडे पाहिल्यावर निश्चित मला या ठिकाणी वाटतं निवडणूक लढाई आहे जुन्या काळात मध्ये लढाया व्हायच्या मैदानात व्हायच्या मध्ये मतांची लढाई असते विचाराची असते म्हणून ही जरी लोकशाहीतली निवडणूक असली तरी ही सुद्धा एक लढाई आहे माझ्या अगोदर आदरणीय जिल्ह्याच्या अध्यक्ष आबांनी भाऊनी सांगितलं की आपली निवडणूक एवढ्या एवढ्या मतानी अस तस लोकसभेला सुद्धा गळ्याच्या मासच म्हणत होतो मी एकटाच म्हणत होतो निवडणूक सोपी आणि माझ्या जीवनामध्ये मी आपल्याला सांगतो अनेक जणांनी आपल्यापैकी अनेक जणांनी मला लहानचं मोठं झालेलं पाहिलं समाजकारणात राजकारणात आल्यापासून पहिल्या निवडणुकीपासून ते या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपर्यंत पाहिलं मी माझ्या सहकार्याची ग्रामपंचायतीची निवडणूक सुद्धा सोपी घेत नाही तर विधानसभेची निवडणूक कशी सोपी घेऊ शकतो तुमच्या आत्मविश्वासाचे तुम्ही ज्या मतानं निवडून देणार आहात जे आता बोललात आत्मविश्वासानं त्या आत्मविश्वासाची मी कदर करतो आभार मानतो पण ते घडवून आणायचं असेल तर इथं उपस्थित प्रत्येक मायबाप जनतेला फक्त आल्यानेच मत द्यायचं नाही तर गावातल्या सर्वांना इथल्याच नाही परिसरातल्या सर्व गावातल्या मायबाप मतदार बंधू भगिनींना विनंती करावी लागेल हात जोडावा लागतील की जात पात धर्म न बघता खऱ्या अर्थानं ज्याला विकास केलाय सेवा ज्याची धर्म आहे सेवा ज्याचा जात आहे अशा माणसाला मतदान करा तर तुम्ही जे बोललात ते खरं या ठिकाणी होईल नाहीतर राजकारण या लाखातलं इथं आलं लीड मधल्या लाखातलं एक आलं नाही तर मला वाटलं होतं की लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीने लोकसभेची निवडणूक झाली जाती पाती धर्मावर माननीय नेताजी सांगितलं ती निवडणूक झाल्यावर तर मला वाटलं होतं की या जिल्ह्यात या महाराष्ट्रात मराठवाड्यात या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत तरी जात पात धर्म बाजूला ठेवून मायबाप जनता अशा पद्धतीने विचार करेल की जाती पाती धर्मावर निवडणुका लढून एखाद्याला निवडून आणून आपला विकास होत नाही तर जाती पाती आणि धर्माच्या पलीकड जो विचार करतो आणि विकास करतो त्याच्या पाठीमागे सर्व जाती धर्माने उभं राहून त्याला निवडून द्यावं लागतं पण या निवडणुकीतही बघा काय झालं सुरुवातीपासून सांगतो आपल्यापैकी अनेक जण साक्षीदार आहेत ज्या वेळेस निवडणुका लागल्या महायुती एकत्र लढणार त्यावेळेस महायुतीचा उमेदवार म्हणून मंत्रिमंडळात कृषी मंत्रालयाचा मंत्री म्हणून मंत्रा स्वाभाविकच महायुतीचा उमेदवार म्हणून मिळत होतो आता आपल्या विरोधात महाविकास आघाडीकडून उभा कोण राहणार कुठला पक्ष चिन्ह कुठलं तर तुतारी आता बघा माझ्या विरोधात तुतारीकडून उमेदवार एवढे जण तयार झाले त्यात काही निष्ठावंत तुधारी होते फिरायला लागले त्यांच्या नेत्याला विचारून फिरायला लागले आणि त्यांचे नेते सुद्धा जे येईल त्याला म्हणायचे तुम्ही लागा का मला तिकीट तुम्हालाच क्या घरातून तिघ आई भी, लेख भी जवाई भी एवढ्यावर थांबले नाहीत अनेक जण नादा लावले एवढ्या नादाला लागले ला बारा तेरा झाल्यावर मलाच ह्या सगळ्याची काळजी वाटली की म्हणलं तुतारीचे जरी जासले नेते जरी असले तर आपल्याला आदरणीय जरी असले तर मला काळजी वाटली म्हणलं ह्या बारा तेरापैकी मिळणार एकालाच आहे आणि सगळ्याच्या सगळे एवढे ताकदीनं कामाला लागले म्हणलं ह्याच्यातून मिळणार जर एकाला असल तर बाकीच्याच कसं व्हायचं म्हणून तुतारीच्या एकाने त्याला फोन लावला म्हणला अरे बाबा लवकर फायनल करा हे अश्याच उधळा लागले तिकीट देणार एकाला ज्याला मिळणार नाही त्याच्यातले दोघ जण जर येडे झाले कागदा याची फिरा लागले तर शेवटी इथला लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची काळजी सुद्धा मलाच करावं लागेल ना तसं झालंच शिवाजी चौकात हे फाड ते फाड हे खळपाळ ते अगोदरच सांगितलं होतं त्यांना पण या गोष्टीचं मला नवल वाटलं नाही आज हा विषय तुम्हाला जरी मजाशी वाटत असला हा विषय माझ्या भाषणातून तुम्हाला हसावं जरी वाटत असलं तर याचा मायबाप जनता म्हणून तुम्ही थोडासा विचार करा कशा पद्धतीचं राजकारण या बीड जिल्ह्यात या मतदारसंघात आणि जा त्या राजकारणातून त्यांना काय मिळवायचं जे निष्ठावान पहिल्यापासून तुतारीचे होते तिकीट ज्या दिवशी जाहीर झालं त्यापैकी एकाला भी तिकीट मिळालं आणि जे तुतारीत कधीच नव्हता त्याला घेतलं आणि तुतारीचं तिकीट दिलं ज्याला घेतलं ते कोण आपल्याला माहिती त्याचं नाव आपल्याला माहिती पण घेऊन उमेदवारी देण्या इतपत हे राजकारण थांबत नाही